नमस्कार सगळ्यांना, ठीक आहेत ना सगळे? जर कुणी नसेल तर इकडे लक्ष द्या. आज आपण बोलणार आहोत पपईबद्दल. पपई हे उष्णकटिबंधीय फळ आहे, ज्याचा गर पिवळसर नारंगी रंगाचा, रसाळ आणि गोडसर असतो. यात पपेन नावाचे एन्झाईम तसेच व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए व पाणी मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे ते पचन सुधारण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि शरीराला ताजेपणा देण्यासाठी उपयोगी ठरते. मुख्यतः पपई मध्य अमेरिका व मेक्सिको येथे आढळली, परंतु आता ती भारतासह अनेक उष्णकटिबंधीय व उपउष्णकटिबंधीय प्रदेशात लागवड केली जाते. पिकलेली पपई साधारण तीन ते पाच दिवस रूम टेम्परेचरला टिकते. फ्रीजमध्ये ठेवल्यास एक आठवडा टिकू शकते आणि कच्ची पपई अधिक दिवस स्टोअर करता येते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पपई खाण्याचे फायदे. इम्युनिटी बूस्ट करते, म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. पपईमध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त असते. हे शरीराची इम्युनिटी स्ट्रॉंग करते आणि इन्फेक्शन कमी होतात, त्यामुळे शरीर हेल्दी राहते. दुसरी गोष्ट, पचन सुधारते. पपईमध्ये पॅपेन एन्झाईम असते, जे प्रोटीन ब्रेकडाऊन करतं आणि पचन सोपं करतं, ज्यामुळे कॉन्स्टिपेशन, ब्लोटिंगसारखे प्रॉब्लेम्स कमी होतात. फायबर कंटेंटमुळे डायजेशन चांगलं होतं. तिसरं, हृदयासाठी फायदेशीर. पपईमध्ये पोटॅशियम, फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट आहेत, जे की एल डी एल म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल कमी करून एच डी एल म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल वाढवतात. त्यामुळे बी पी कंट्रोल राहतो आणि हार्ट डिसीजचा धोका कमी होतो. चौथी गोष्ट, इन्फ्लामेशन कमी करते. पॅपिन आणि इतर एन्झाईम्समुळे अर्थरायटिस, स्वेलिंग किंवा क्रोनिक डिसीजमुळे होणारे इन्फ्लामेशन कमी होण्यास मदत होते. सहा, गुड फॉर आयज, डोळ्यांसाठी चांगले. पपईमध्ये व्हिटॅमिन ए, ल्युटीन आणि झिएक्झॅन्थिन असतात, जे डोळ्यांची हेल्थ राखतात. मोतीबिंदू आणि मस्क्युलर डिजनरेशन म्हणजेच अंधुक दिसण्याचा धोका कमी होतो. सात, वेट मॅनेजमेंट, वजन नियंत्रण ठेवते. हे फ्रूट लो कॅलरीज आणि जास्त फायबर्स व पाण्याने भरलेले असते, त्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि जास्त खाणं कमी होतं. आठ, कॅन्सरपासून संरक्षण. पपईमध्ये लायकोपिन आणि बीटा कॅरोटीन फ्री रॅडिकल्सला कमी करतात आणि ब्रेस्ट व कोलन कॅन्सरचा धोका कमी करण्यास मदत करतात. नऊ, मेन्स्ट्रुअल हेल्थ. पपई इस्ट्रोजन हार्मोनला स्टिम्युलेट करते, त्यामुळे पिरियड्स रेग्युलर होतात, क्रॅम्पिंग कमी होते, ब्लोटिंग व डायजेस्टिव्ह डिस्कम्फर्ट कमी होतो, हार्मोनल बॅलन्स पण वाढतो. दहा, एनर्जी अँड मूड. पपईमध्ये व्हिटॅमिन्स व अँटीऑक्सिडंट असतात, जे फटीग कमी करतात, मूड फ्रेश ठेवतात आणि पिरियड्स वेळीसुद्धा एनर्जी देतात. अकरा, पोटासाठी पपई खूप उपयुक्त असते. त्यातील फायबर्स प्रोबायोटिकसारखे काम करतात, ज्यामुळे गुड बॅक्टेरिया वाढतात आणि गट हेल्थ स्ट्रॉंग राहते, म्हणजे पोटाचे आरोग्य स्ट्रॉंग राहते. बारा, पपईचा ट्रेडिशनल यूज म्हणजे पपईचे सीड्स कमी प्रमाणात लिव्हर डिटॉक्स किंवा इंटेस्टिनल वर्म्स काढण्यासाठी वापरले जातात, पण जास्त खाल्ल्यास हार्मफुल होऊ शकतात, कारण त्यात बेन्झिल आयसोथिओसायनॅट नावाचा घटक असतो जो जास्त प्रमाणात शरीरासाठी हानिकारक ठरू शकतो. मिनिमम पाच ते सहा सीड्स खाऊ शकता. पपई कोणी कोणी खाऊ नये? प्रेग्नंट वुमन्सनी. कच्ची किंवा अर्धवट पिकलेली पपई जी असते त्यामध्ये लॅटेक्स आणि पॅपिन एन्झाईम असतात जे युटेरस कॉन्ट्रॅक्ट करतात, ज्यामुळे मिसकॅरेज किंवा प्रीमॅच्युअर डिलिव्हरीचा धोका वाढतो. पॅपिनमधील काही कंपाऊंड्स थायरॉइड एन्झाईमचे काम डिस्टर्ब करू शकतात, त्यामुळे थायरॉइड कमी असणाऱ्या लोकांनी रेग्युलर खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. ज्यांना हार्ट रिदम डिसऑर्डर्स आहेत, म्हणजे हृदयाच्या गतीचे विकार आहेत, त्यांनी पपई खाऊ नये, का तर त्यामध्ये सायनोजेनिक कंपाऊंड असतात जे काही लोकांमध्ये इरेग्युलर हार्टबीट खराब करू शकतात. डायजेस्टिव्ह सेन्सिटिव्हिटी असणाऱ्या लोकांनी कच्ची पपई किंवा फूड कॉम्बिनेशन जसं की पपई किंवा दूध, जास्त protein food, fried food, spicy food खाल्ल्यास ब्लोटिंग, क्रॅम्प, ॲसिडिटी, गॅस होऊ शकते. ज्यांना ब्लड थिकनिंग मेडिकेशन्स चालू आहेत, म्हणजेच रक्त पातळ होण्याची गोळी चालू आहे, त्यांनी पपई खाऊ नका, कारण पपईमध्ये नॅचरली ब्लड थिकनिंग इफेक्ट देण्याची पॉवर असते, त्यामुळे प्रॉब्लेम होण्याची संभावना जास्त असते. तर आता मी समजते की तुम्हाला पपईबद्दल बरीच इन्फॉर्मेशन भेटली आहे. जर अजून माहिती हवी असेल तर कमेंट करा आणि जर काय अडचणी असेल तरीसुद्धा कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आपण भेटूया एका हिरव्या गोष्टीसोबत. तोपर्यंत ओके, बाय.